पार्वती पते हर हर महादेव.
फाटा.
पस्तीस वर्षे तपश्चर्या केली होती.
पस्तीस वर्ष.
महा हरिओम कर्पूर गौरम करुणावतारम संसार सार.
हे बघा, श्री स्वामी शिवानंद महाराज यांनी इथे जिवंत समाधी घेतली आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आगरी बाईक ट्रॅव्हलमध्ये आणि रेसिपीजमध्ये. आणि आज आहे श्रावणाचा पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारानिमित्त आम्ही चाललो आहे खिडकाळेश्वर मंदिर.
पहिला सोमवार.
हे पुरातन मंदिर आहे, पांडवकालीन मंदिर आहे आणि थोड्याच वेळात आम्ही तिकडे पोहोचतो, ते दाखवतो मी तुम्हाला. चला आता प्रवासाला आपल्या सुरुवात करू. घेऊ आता आपण इथून राईट घोड गणपती मार्गासाठी डायरेक्ट कल्याण फाटा. बघा समोरच आहे कल्याण फाटा. नमस्कार, बोला.
लायसन.
सर्व आहे. देव मंदिरात चाललं खिडकाळी. साहेबांना सांगितलं मंदिरात चालले होतं, सोडला लगेच. इथून सरळ जायचं आपल्याला. हे बघा मित्रांनो, फायनली आम्ही पोहोचलो आता. आता तुम्हाला शंभू शंकराचं दर्शन करून देतो. ओम नमः शिवाय बोला. समोरच बोर्ड बघा, खिडकाळेश्वर मंदिर. होते गाडी आतमध्ये आहे जागा थोडी पार्किंगला. हे बघा समोरच मंदिर. नमस्कार मित्रांनो, आता पोहोचलो आम्ही खिडकाळेश्वर मंदिर. दाखवतो मी तुम्हाला आतमध्ये जाऊन. बघा मंदिर पुरातन मंदिर आहे. हे बघा पोहोचलो आता आम्ही आतमध्ये. दुपारचे दोन वाजले तरी लाईन बघा किती आहे. भरपूर गर्दी असते ते श्रावणामध्ये, नक्की भेट द्या. हे बघा मंदिर पुरातन मंदिर आहे, भरपूर गर्दी आहे बघा. पांडवांनी बांधलेलं मंदिर आहे, पांडवकालीन.
हे बघा, मंदिरात पोहोचलो आता आम्ही. मंदिरात पोहोचलो आता आम्ही. खिडकाळेश्वर महादेव प्रसन्न. ओम नमः शिवाय. भरपूर गर्दी आहे. हे बघा मंदिराचं बांधकाम बघा, एकदम पुरातन मंदिर आहे. बघा देवी शीतला देवी आणि महादेवाच्या नंदीचं दर्शन करा तुम्ही, छान आहे बघा. खाली गाभाऱ्यात आहे मंदिर. हो, भाविकांची गर्दी मित्रांनो भरपूर आहे. श्रावण महिना आहे. थोड्याच वेळात मी तुम्हाला महादेवाचं दर्शन दाखवतो. एकदम जवळून दर्शन घ्या महादेवाचं. बोला ओम नमः शिवाय, हर हर महादेव. हे बघा दादा इथं दिवसभर सेवा कर देतात, बघू शकता तुम्ही. गर्दी बघा भाविकांची. त्याला दर्शन झालेलं आहे आता. मंदिर बघा किती पुरातन आहे. हे याचं वैशिष्ट्य आहे मंदिराचं. जोर से.
ओम नमो पार्वती पते हर हर महादेव.
बघा मंदिराच्या समोरच तलाव आहे. तलावात भरपूर मासे असतात. तर आई ते गावातल्याच तुम्ही आई? इथल्याच ना, खिडकाळी गावातल्या. हे बघा माशांना खायला घालाय घालायसाठी इथे हे प्रोडक्ट ठेवलेत आईनी विकायला. हे बघा मित्रांनो, खिडकाळेश्वर महादेव मंदिर, पुरातन मंदिर आहे, पुरातन. श्रावण महिन्यात नक्की तुम्ही इथे भेट द्या. अजून भरपूर मंदिर आहे त्याच्यात, मी तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे मंदिर आहे श्री शिवानंद स्वामी यांनी इथे तपश्चर्या करून समाधी घेतलेली आहे.
आतमध्ये
ही बघा, ही आहे समाधी. हा बघा बाहेरून मंदिर, श्री स्वामी शिवानंद महाराज जिवंत समाधी एकोणीसशे चौतीस.
चला.
भरपूर मोठा परिसर आहे बघा मंदिराचा.
खिडकाळी शिवदेव महादेव मंदिर पुरातन आहे, पांडवकालीन पांडवाईत बांधलेला आहे. तो स्वयंभू मंदिर आहे. त्याची लिंगाचा अंत नाही. दोन हजार दोनला मशीन लावून महाराष्ट्र शासनाने चेक केले होते, तर त्याचा काही अंत लागत नाही. आणि ते मंदिर पुराण पांडव आता जीर्णोद्धार त्याने शिवानंद महाराज आले एकोणीसशे अठराशे पासष्टला, त्यावेळी तेव्हा देखरेख केली. ते सुविधा नव्हती पहिला, तर ते सर्व इथे डेव्हलप केले. नंतर ते पब्लिक चालू झाले. आमचे गावातले आले सर्व, ट्रस्टी आली एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीला ट्रस्टी आली. ट्रस्टीनंतर सर्व ते डेव्हलप झाले. एवढे मंदिराची सुविधा वाढवली. त्या पुन्हा मंदिराचा महा शासनाचं काम चालू आहे. ते
हे तलाव पहिल्यापासून आहे इथे.
तलाव पहिल्यापासून तलाव.
बघा मित्रांनो, किती मोठं तलाव आहे, भरपूर मोठं आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, श्री स्वामी शिवानंद महाराज यांनी इथे जिवंत समाधी घेतली आहे. मामा त्यांची पण तुम्हाला थोडी माहिती देतील. सांगा मामा.
हा शिवानंद स्वामी महाराज एकोणीसशे चौतीसला समाधी जिवंत समाधी घेतलेली आहे त्यांनी. सात दिवस त्यांच्या नळीतून पाणी, दूध हे सर्व दिले. सात दिवसानंतर बंद झाले. त्यानंतर समाधी बंद केली गेली. त्यानंतर पब्लिक समाधी बांधलेली गेलेली आहे. दत्त मंदिर त्यांनी स्वतःहून मूर्ती आणलेली होती, ती स्थापना केली. लिंगाची बी स्वतःहून आणलेली होती. त्याच्या लिंग लिंग स्थापना केल्या समाधीची वरती. त्यांची इच्छा होती ती पूर्ण केली. आणि समाधी आता ते जीर्णोद्धार आता केला एकोणीसशे बावीसला, दोन हजार बावीसला जीर्णोद्धार केला समाधीचा.
हे बघा मित्रांनो, हे श्री श्री दत्तांची मूर्ती आहे, त्यांनी स्थापना केलेली आणि ही समाधी आहे. आता मी तुम्हाला त्यांचं तपश्चर्या करायचं ठिकाण दाखवतो. या मामा दाखवते आपण हे ठिकाण.
बोले
हा, तपश्चर्या करायचं ठिकाण हे आहे.
हे हे महाराजांची तपश्चर्या
हे बघा, हे ठिकाण आहे.
तपश्चर्या भूमी आहे त्यांची. इथे ते पस्तीस वर्षे तपश्चर्या केली होती.
पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष.
बघा मित्रांनो, पस्तीस वर्ष तपश्चर्या केली आहे स्वामींनी इथे, बघू शकता. हा बघा मित्रांनो, अग्निकुंड आहे. चोवीस तास चालूच असतो तो कंटिन्यू, बघू शकता. खूपच छान मंदिर आहे बघा. कलाकृती बघा मंदिराची.
हरिओम. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतां हृदयारविंदे भवं भवानी सहितं नमामि. मंदारमालाय कलिकालकाय कृपालमालाय शिवशंकराय दिगा.
हे बघा, काही पदू आबा पाटील, माजी खजिनदार, खिडकाळेश्वर महादेव मंदिर ट्रस्ट, हे मामांचे बाबा आहेत आणि आता मामा अध्यक्ष आहेत इथे मेन. हे बघा, मस्त लोकेशन आहे. तलाव बघा, दाखवतो मी तुम्हाला. छान लोकेशन आहे बघा. कबूतर बघा किती आहे तिथं. आणि या तलावात मोठे मोठे मासे आहेत, कासव वगैरे सर्व आहेत, बघू शकता. इथून दिसतो मेन मंदिर, खिडकाळेश्वर महादेव मंदिर. घंटा बघा किती मोठा आहे. नक्की या. आता दर्शन झालेलं आहे आपलं आणि हा ब्लॉग आम्ही इथे संपवत आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा तुम्ही. खूप छान मंदिर आहे, पुरातन मंदिर आहे. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. असेच चांगले चांगले व्हिडिओ तुम्हाला मंदिराचे श्रावणात बघायला भेटेल आपल्या चॅनलवर. बोला हर हर महादेव, जय शिवशंकर, ओम नमः शिवाय. Thanks for watching.